मला सक्रातीला ऊस कॅनलच्या खाली नाही आणत नाही तर जोंधळ्याचे ताटं टाकीत होतो आम्ही.
आता कसं काय?
आता ऊस भरपूर मिळतोय.
तर पुणे आलं पाणी काय?
पाणी रामराजांना आणलं.
होय.
पाणी आणल्यामुळे विकास झाला ना शेतीचा. नाही तर हे तर काय ह्या जाग्या उभं राहत नव्हतं कोणी.
होय.
शेताचा नंदनवंदन झालं ना, वस्त्या झाल्या, वाड्या झाल्या, पाण्याचे हे पुण्य आहे सगळं.
सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आपण आलो आहोत हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये. येथील कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकं हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोणाची हवा आहे, काय नेमकं हिंगणगाव मध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार, मी रमेश नलावडे. माझं गाव आहे अर्जापूर, तालुका phaltan, जिल्हा सातारा. हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये निश्चितच धैर्यशील बापू अनपट यांच्या पत्नी सारिकाताई अनपट, त्याचबरोबर सासवड पंचायत समिती मतदारसंघात डॉक्टर कारंडे यांचीच निश्चितपणे हवा आहे.
कशामुळे यांची हवा आहे नेमकी?
तेच मी तुम्हाला सांगणार होतो की यांची हवा अशी आहे की दत्ता बापू आणि त्यांची पत्नी यांनी एका एक म्हणजे असं जवळजवळ सलग 10 वर्ष, म्हणजे 5 वर्ष सारिकाताईंनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर दत्ताबापूंनी 5 वर्ष ह्याच गटाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि ह्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जो विकासाचा पाया जोडला, विकासाचा पाया घातला आणि तो दृढ केला. त्याचबरोबर विकास हा होतच असतो, परंतु बापूंचं चारित्र्य संपन्न नेतृत्व, कणखर नेतृत्व, त्याचबरोबर उत्तम कर्तृत्व आणि त्यांची माणसं, भागातली माणसं जोडण्याची जी कला आहे ती निश्चितच वाखाणण्यासारखी आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की आज ह्या हिंगणगाव गटामध्ये एकही गाव असं नसेल की जिथं बापूच्या माध्यमातून काम नाही झालं. बापू हे काम करणारे एक दुवा होते. कामही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माजी आमदार दीपकराव चव्हाण यांच्या माध्यमातून कामं होत गेली. त्यांनी फार मोठा निधी उपलब्ध करून दिला. केवळ जिल्हा परिषदच्या निधीतूनच सगळी कामं झाली असा आमचा दावा नाही आहे, परंतु हे कामं आणि हा निधी खेचून आपल्या जिल्हा परिषद गटात खेचून आणण्याचं काम दत्ताबापूंनी केलं. कार्यकर्त्यांची समन्वय साधला, कार्यकर्त्यांचा त्यांचा सततचा संपर्क आणि प्रत्येक गावच्या समस्येची जाण, ह्याच्यामुळे बापूंनी आपल्या विभागातील रस्ते बघा. आज मला तुम्ही सांगा, आमच्या हिंगणगाव गटामध्ये गावगाव जोडणारे जे रस्ते आहेत, अपवादानच एखादा रस्ता राहिला असेल ना, तर सगळे रस्ते त्यांनी ज्या पद्धतीनं दर्जोन्नती करून जिल्हा मार्ग बनवले आणि जे रस्त्याचं जाळं जे नेटवर्क झालंय ते अतिशय सुंदर आहे.
काय निकाल असेल हिंगणगाव जिल्हा परिषद?
निश्चितपणे केलेल्या कामाच्या जोरावर आणि जोडलेल्या माणसांच्या कर्तृत्वावर बापू ही हेट्रिक निश्चितपणे गाठतील असा आमच्या कार्यकर्त्यांना दृढ विश्वास आहे.
आणखी काही कार्यकर्ते आहेत. काय नेमकं हिंगणगाव मध्ये कोणाची हवा आहे?
हिंगणगाव जिल्हा परिषद गटात शिवसेनेचीच हवा आहे.
कशामुळं?
कारण आजपर्यंतची जी केलेली कामं आणि पूर्ण गटातून जशी आपल्या सगळ्या गटातून जशी बापूंची मागणी होती, पण आमच्या गटातून फक्त एकच मागणी होती, त्यामुळे सध्या बापूंचीच हवा आहे. आणि शिवसेनेचे तीनही उमेदवार म्हणजे हिंगणगाव गणात सीमा शरद भोईटे आणि ह्या सासवड गणामध्ये आपले डॉक्टर संतोष कारंडे.
काय नेमका प्रमुख मुद्दा आहे इथला, मग कशामुळे नेमकं राजे गटाचे उमेदवार कशामुळे आघाडीवरती आहेत?
कारण आजपर्यंत राजे गटाने जे जे शब्द दिलेले ते शब्द सगळ्यांनी पाळलेले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे जवळजवळ 99% दिलेले शब्द सगळे पाळलेले आहेत. आणि सगळ्याच जो चांगला विकास, आमचं जे गाव हे सगळं सुजलाम सुफलाम दिसतंय, त्याचं फक्त आणि फक्त योगदान कोणाचं असेल तर ते राजे गटाचं आहे.
राजे गटाचे उमेदवार या ठिकाणी जे आहेत दत्ताबापू यांच्यावर आरोप होतोय की एकाच घरात 10 वेळा 10 वर्ष सत्ता.
आपण ती एकच घर एवढं जोरात काम करतंय, त्यामुळे मग परत त्यांना संधी द्यायला काय हरकत आहे? त्यांनी जर काम व्यवस्थित केलं नसतं तर ठीक आहे, पण त्यांनी ज्या वेळेला दोन वेळा संधी दिली त्यांनी त्या आमचा विश्वास सार्थ ठरवलेला आहे, म्हणून परत एकदा आम्ही त्यांना संधी देण्याचं ठरवलेलं आहे.
आणखी काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी, काय सांगाल या ठिकाणी हिंगणगाव जिल्हा परिषद मध्ये कोणाची हवा आहे?
हिंगणगाव जिल्हा परिषदमध्ये आता धनुष्यबाणाची हवा आहे, दत्ताबापू अनपट यांची हवा आहे आणि सारिकाबा ताई जे ह्याच जे होणार आहेत.
कशामुळे काय नेमकं?
कारण त्यांनी जे केलेली 10 वर्षाची कामं आहेत ते सर्व गावांना माहिती आहेत, ह्या गणातील सर्व ग्रामस्थांना माहिती आहेत.
गाव कुठलं तुमचं?
माझं गाव आळजापूर.
काय नेमकं पाण्याची परिस्थिती काय सध्या?
पाण्याची परिस्थिती रामराजामुळे सध्या परिस्थिती चांगलीच आहे. आता कॅनेलला पाणी सुटलंय ते महाराज साहेबांच्या ह्याच्यातून सुटलंय.
या अगोदर काय परिस्थिती होती पाणी याच्या अगोदर?
ह्या अगोदर 12ची परिस्थिती जर आठवली तर मी स्वतः छावणी चारा वाटाय होतो. माणसांना माहिती आहे की मी स्वतः चारा वाटायचो की जी माणसं आहेत त्यांना 15 किलो मिळायचं, मी काय काय 20-20 25-25 किलो चारा द्यायचो की ते गुरांचं भागत होते. माझीच गुरं त्या टायमाला 10 ते 15 होते. आम्ही महाराज साहेबाकडून छावणी जाऊन आणली होती.
आता काय परिस्थिती आहे पाणी?
आता परिस्थितीमध्ये आता गुरांना मक्काशिवाय दुसरा चाराच नाही. मला तर वाटतं 10 वर्षात गुरांनी ऊस खाल्लाच नाही, मकाच खाते ती.
पण पाणी आल्यामुळे काय झालं नेमकं?
पाण्याला सगळं हे फायदाच झालेत ना सगळ्यांचं.
सांगाल हिंगणगाव जिल्हा परिषद मध्ये कोणाची हवा आहे?
या ठिकाणी धनुष्यबाणाची, दत्ताबापूंच्या आणि सर्वात महत्त्वाचं महाराज साहेबांच्या विकासाची हवा आहे.
कशामुळं?
ह्या गेल्या 30-35 वर्षात महाराज साहेबांनी केलेलं काम आणि विशेषतः आमच्या या जिल्हा परिषद गटात जे दत्ताबापूंचं काम आहे, काम बोलतंय. तुमच्या माहितीवर सांगतो की गेल्या 2 टर्ममध्ये त्यांनी जेवढा विकास केला आहे तेवढा याच्या अगोदर कुठल्याही माणसानं वैयक्तिक लक्ष घालून करता आला नसेल कुणाला विकास, एवढा विकास त्यांनी केलेला आहे.
काय काय विकास कामं झाली नेमकी?
आळजापूर गावातून सगळ्यात महत्त्वाची जी एक पाईपलाईन आहे, सासवडपर्यंत जाणारं जे बंदिस्त पाईपलाईन आहे, आपल्या भागात आदरकीत एक झाली ती अडवलेली होती, आळजापुरात एक झाली ती अडवलेली होती. आमच्या गावातील ज्या रंजना नायकुडे म्हणून मॅडम आहेत त्यांचं नुकसान झालं होतं, त्यांच्या तिथून नसलेला ओढा निघाला होता.
त्यामुळे त्यांनी ते काम अडवलं होतं. प्रत्यक्ष बापूंनी त्या ठिकाणी आमच्या समोर आम्ही असताना बऱ्याच वेळा त्यांची गाठ घेतली, मान्य होत नाही म्हटल्यावर महाराज साहेबांना भेटून बंदिस्त पाईपलाईन आळजापूर ते सासवडपर्यंतची आहे आणि आळजापुरातही पाणी मिळणार आहे, कापशीलाही मिळणार आहे त्या पाईपलाईनमधून आणि सासवडलाही, परंतु ही बंदिस्त पाईपलाईन राबवलेली आहे. बाकी बघायचं आमचा 93 उघडा कालवा आहे, परंतु हा बंदिस्त कालवा बापूंमुळे झाला, एवढं मोठं काम त्यांच्यामुळे झालेलं आहे.
आता उन्हाळा सुरू आहे, पाण्याची काय परिस्थिती आहे?
ज्या वेळपासून धोम बलकवडीचं पाणी आलंय त्यावेळपासून आळजापूरकरांच्या डोक्यावरचा हंडा उतरला, नाही तर फेब्रुवारीतच टँकर आळजापूरला लागायचे ते. आणि पाण्याचं म्हणाल तर पाण्यामुळं आळजापुरातली शेती फुलली, हजारो टन नव्हे लाखो टन ऊस आळजापुरातून जातोय.
काय निकाल काय असेल?
काय सांगायची गरज नाही, धनुष्यबाण जिंकणार, बापू जिंकणार, महाराज साहेबांच्या विकासाचा विजय होणार.
बाबा नमस्ते.
नमस्ते.
कुठलं गाव?
आळजापूर.
काय यंदा हिंगणगाव जिल्हा परिषद गटात कोणाची हवा आहे?
हवा अनपटांची.
कशामुळं?
का त्यांच्या विकासामुळं.
काय विकास कामं केली होती त्यांनी?
अहो द्या 2-3 बंधारं बांधलं, पुन्हा तुमचं पूल झालं 2, अंतर्गत रस्ते झालं, पुन्हा तुमचं देवळाला ग्रांट मिळलं, मंडप मिळलं, सभा मंडप, 5 मंडप सभा मंडप झाले.
होय.
हो.
कस काय मग यंदा काय?
नाही, आम्ही त्यांच्याकडेच आहे.
होय.
हो, आम्ही
पण तुमच्या गावातलं काय उमेदवार आहे तिकडं?
आहे ना तेव्हा आता जे त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, ज्याला त्याला पक्षात तिकीट मिळेल तो तिकडे जाणार.
बर.
असं आहे ना.
पाण्याची काय परिस्थिती आहे तुमच्या गावात?
पाण्याची परिस्थिती अहो आजची चांगली.
होय.
हो.
कशामुळं?
रामराजांच्या पुण्यामुळं.
होय.
हो.
आणि शेतीमालाचा दर आहे का चांगलं?
नाही, दर नाही, शेतीमालाला दर नाही.
होय.
नाही.
कशाला दर नाहीत नेमकं?
का ज्वारी, बाजरी, ऊसाला बी म्हणावं एवढा दर खर्च आहेत का नाही? खर्चाचं बजेट वाढतंय, ऊसाचं बजेट खाली येतंय.
होय.
हो, कारखाने बिरखाने म्हणजे वेळेत नेत नाही.
ऊस तुमच्याकडे होतोय का?
होतोय की.
कसं काय?
सांगा, ह्या कॅनेलच्या पाण्यामुळं.
अगोदर येतं का कॅनलच्या पाण्याच्या?
आम्हाला सक्रातीला ऊस कॅनेलच्या खाली नाही आणत नाही तर जोंधळ्याचे ताटं टाकीत होतो आम्ही.
आता कसं काय?
आता ऊस भरपूर मिळतोय.
पण कुणी आलं पाणी काय?
पाणी रामराजांना.
होय.
हो.
ते म्हणायचे यायचं नाही पाणी इकडे, डोंगर
डोंगर होतं, हे होतं, पण त्यांना आणलं, कष्ट केलं त्या पाण्याचं, मोठं कष्ट. नाही तर आम्ही मतं देऊन देऊन मरलो. चिमणराव कदमाला 15 वर्ष मतं दिली, भुसे साहेबाला 10 वर्ष दिली, शिवाजीराजाला 2.5 वर्ष दिली, पण पाणी काय कोणी एका नेत्याने दिलं नाही. महाराज साहेबापासून पाण्याची मागणी ही जनता करीत होती.
होय.
हो.
पाणी आणल्यामुळे काय झालं?
पाणी आणल्यामुळे विकास झाला ना शेतीचा. नाही तर हे तर काय ह्या जाग्या उभं राहत नव्हतं कोणी.
होय.
शेताचा नंदनवंदन झालं ना, वस्त्या झाल्या, वाड्या झाल्या, पाण्याची हे पुण्य आहे सगळी.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आजापूर.
काय कुणाची हवा आहे? जिल्हा परिषद लागली, पंचायत समिती.
धनुष्यबाण.
कुणाचं आहे धनुष्यबाण?
दत्तानपट.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे आमच्या गावात त्यांनी बरीचशी कामं केले, सगळी कामं केले ते. अजून ह्या आमदाराचं किंवा उमेदवाराचं एकही कामं नाही. सगळं रामराजेंचीच काम आहेत.
काय काय काम केलं रामराजेंनी?
अहो, सभा सगळे गावातले झाले, सभा मंडप त्यांनीच बांधलेत. रस्त्याचं काम त्यांनीच केले. पुलांचे कामं त्यांनीच केले. ते यांचं एक तरी गावात काम आहे का?
काय करता तुम्ही?
आम्ही शेती करतो.
किती शेती आहे तुम्हाला?
3 एकर.
पाणी आहे का शेतीला?
पाणी आहे ना, रामराजामुळेच आम्हाला पाणी आलंय आणि त्यामुळेच आमची शेती आहे तेवढं.
काय पीक आहे शेतीत?
आता आहे गहू, ज्वारी, मका, कडवळ अशी सगळी पिकं आहेत आमच्या. हा.
दुसरं काय अजून पीक?
दुसरं काय, गहू, हरभरा आहे.
गव्हाला काय दर आहे?
गव्हाला आता काय निघ, आताशी निघणार गहू. आता दर काय निघतोय त्या काय माहिती.
दोन बलकवडीचं पाणी आलंय का?
पाणी आलंय ना आता, कॅनल महिना झालं चालूच आहे.
सुटले का पाणी?
वड्याला आमच्या पाणी खळखळ वाहतंय.
वाहतंय होय?
हो.
यंदा वार कोणाचं आहे?
रामराजे नाईक निंबाळकर.
होय, कशामुळं?
त्यामुळे म्हणजे त्यांनाच पाणी आणले.
होय.
जगावलं म्हणजे त्यांनाच जगावले.
शेती किती आहे?
ते 6 एकर.
6 एकर. काय केले शेतीत?
ते आहे की सगळं बागायत आहे.
सगळं बागायत आहे. काय काय पीक आहे ते?
हे भुईमुंग आहे, सगळं आहे.
भुईमुगाला दर आहे का पण?
असो नसो, आपलं हाय हे चाललंय.
होय.
पण त्यांच्या ह्याच्यावर चाललंय.
होय. काय करता दुसरं?
दुसरं काय, शेतीच धंदा.
शेती धंदा. दुधाचं बिधाचं?
दुधाचं दोन गाय आहेत त्या. उत्पन्न चांगलं आहे.
आहे का?
त्यांच्या आशीर्वादानं आपलं पाणी आता 5-7, 7-8-10 दिवस झालं.
आता आणि कॅनल कवा आला?
कॅनल त्यांच्याच काळात आला.
कोणाच्या?
राजांच्या.
त्याच्या अगोदर काय होतं?
त्याच्या अगोदर दुष्काळच होता.
होय. बाबा नमस्ते.
नमस्ते.
कुठलं गाव?
सासवड.
काय यंदा कुणाची हवा आहे काय?
कसं आहे आता?
इलेक्शन लागले.
हो, आहे की, बरोबर आहे, पण आता आमचे नेते दत्ता बापू ह्यांनाच आम्ही ऍडजस्ट होणार.
कशामुळं?
कारण की त्यांनी भरपूर कामं केली ती.
काय काय कामं केली ती?
काय काय म्हणजे जेव्हा पाणी नव्हतं पाणी दिलं आणि जे लोकांची सोय होत नव्हती ती सोय करून दिली आणि काय केलं पाहिजे?
आणखीन काय विकास कामं केली त्यांनी?
म्हणजे आता गावची कामं भरपूर केली. लोकांच्या अडचणी सुद्धा भागवल्या त्यांनी आणि काय केलं पाहिजे?
काय काय अडचणी बघावल्या?
अडचणी म्हणजे कसं देणं घेणं नाही, पण कुठे अडचणी पडल्या किंवा काय झालं, मदत करणे ही आहे.
विकास कामं झालीत का या गटात?
विकासी कामं केलीत की, देवळांची कामं झाली, मंदिरांची कामं केली, अजून भरपूर केली.